कार आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आपलं प्रकरण चाललंय 20वं, कामी नरकौ अंग. दोहे आज घेणार आहोत 3 ते 6. भाग आपला चाललाय 155वा. प्रथम आपण चौथा दोहा ऐकणार आहोत.
परनारी पर सुंदरी बिरला बाचे कोई, खाता मीठी खांडसी अंतकाल विष होई. परनारी पर सुंदरी बिरला बाचे कोई, खाता मीठी खांडसी अंतकाल विष होई.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. परनारी आणि एखादी सुंदर स्त्री यांच्यापासून काही लोकच दूर राहू शकतात. स्त्री सुख हे खडी साखरेप्रमाणे गोड लागतं, पण परिणामी ते विषासारखं भयानकच आहे. परस्त्रीपासून दूर राहणं ही सोपी गोष्ट नाही आहे. विषयभोगाला चटावलेला मनुष्य पुन्हा पुन्हा परस्त्रीकडे आकर्षित होतो. विषयभोग भोगताना गोड वाटतं, पण त्याचा परिणाम वाईटच होतो. एकतर विषयभोगांमध्ये आसक्त झालेला मनुष्य सारासार विचार हरवून बसलेला असल्यामुळे शेवटी त्याला त्याच्या वाईट आचरणामुळे शिक्षा मिळतेच. इहलोकीही सुख मिळत नाही, पण तो मनुष्य केलेल्या कर्माची फळं भोगण्यासाठी पुन्हा पुन्हा जन्ममृत्यूच्या फेऱ्यात अडकतो. आता आपण या दोह्यावरचीच मराठी साखी ऐकूयात.
परस्त्रीच्या आसक्तीतून विरळच वाचे कोणी, खडी साखर गोड परीती अंतकाळी विष होई. परस्त्रीच्या आसक्तीतून विरळच वाचे कोणी, खडी साखर गोड परीती अंतकाळी विष होई.
पुढचा दोहा ऐकूयात, पाचवा.
परनारी कैराचणे अवगुण है गुण नाही. खार समुंद में मंछला केता बही बही जाही. परनारी कै राचणै अवगुण है गुण नाही. खार समुंद में मंछला केता बही बही जाही.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. राचणई, राचणई म्हणजे प्रेमात. दोह्याचा अर्थ ऐकूयात. परस्त्रीमध्ये रत होण्यात दोषच दोष आहेत, त्यातून लाभ हा काही होतच नाही. स्त्रीच्या आकर्षण रूपी समुद्रामध्ये कित्येक आत्मरूपी मासाळ्या वाहत वाहत खाऱ्या समुद्रात जाऊन पडलेल्या आहेत. परस्त्रीच्या आकर्षणात मनुष्य सारासार विचारशक्ती हरवून बसतो, वाईट मार्ग अवलंबतो आणि आपलं अकल्याण आपण स्वतःच करून घेतो. गोड्या पाण्यात असणाऱ्या लहान मासळ्या पाण्याच्या प्रवाहाबरोबर वाहत वाहत जाऊन समुद्रात जाऊन पडतात. तिथे त्या मोठ्या माशांचे भक्ष्य बनतात. तसंच कामी मनुष्य संसाररूपी महासागरात कज्जळाचं भक्ष्य होतो आणि परत परत जन्माला येतो. कज्जळ म्हणजे काळ. आता आपण या दोह्यावरचीच मराठी साखी ऐकूयात.
परनारीच्या प्रेमामध्ये ना गुण अवगुण सारे, मासे जाती वाहत जेथे समुद्र असती खारे. परनारीच्या प्रेमामध्ये ना गुण अवगुण सारे, मासे जाती वाहत जेथे समुद्र असती खारे.
पुढचा दोहा ऐकूयात, सहावा.
परनारी के राचणौ जिसे लसण की खानी, कोणै बैसी रसाइये परगट होई दीवानी. परनारी के राचणौ जिसे लसण की खानी, कोणै बैसी रसाईये परगट होई दिवानी.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. परस्त्रीमध्ये रममाण होणं हे लसूण खाण्याप्रमाणे आहे. जरी कोपऱ्यात बसून तिचा आस्वाद घेतला तरी ती गोष्ट वासामुळे सर्वांनाच कळते. त्याचप्रमाणे परस्त्रीबरोबर केलेलं प्रेमसुद्धा लपून राहू शकत नाही. कबीर परस्त्री सहवासाला लसणीची उपमा देतात. लसूण खाल्ली आहे हे कळू नये म्हणून जरी एका कोपऱ्यात मनुष्य जाऊन बसला तरी वासावरूनच कळून येतं. त्याचप्रमाणे मनुष्याने कितीही जरी लपून छपून परस्त्रीशी संबंध ठेवले तरी ते उघडच होतात. आता आपण यावरची मराठी साखी ऐकूयात आणि या साखीबरोबरच आजचा आपला भाग आपण इथे संपवूयात.
परनारीची संगत बापा नाही राहील पुन, कोपऱ्यामध्ये बसला जरी तरी कळे खाल्ली लसूण. परनारीची संगत बापा नाही राहील पुन, कोपऱ्यामध्ये बसला जरी तरी कळे खाल्ली लसूण.